तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या लाडक्या YouTube channel digital guide Guru मराठीमध्ये. तर थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल तर की आपण आधारला आपली बँक महा D B T active आहे का ते कसं चेक करायचं, तर ते बघूया आपण थोडक्यामध्ये. जास्त टेन्शन घ्यायचं नाही, आपल्या मराठी आणि सोप्या भाषेमध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून कसं चेक करायचं ते मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुमचा मोबाईल ओपन करायचा आहे. तुम्हाला मोबाईल ओपन केल्यानंतर तुम्हाला आपल्या गुगलवरती जायचं आहे. गुगल किंवा क्रोम ब्राउझर तुम्ही काही उघडू शकता. आता क्रोम, मी क्रोम उघडलो. त्यानंतर तुम्हाला इथं सर्च बॉक्समध्ये टाकायचं आहे U I D A I, U I D A I dot G O V dot in वर सर्च करून द्यायचं आहे तुम्हाला. त्यानंतर मेरी आधार मेरी पहिचान किंवा सिम्पली फर्स्ट वेबसाईट जी येईल तिला क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस येते. त्यानंतर तुम्हाला इथं भाषा दिसतात, तुम्हाला कोणती भाषा सोपी जाते त्यानुसार बघू आपण. मी इंग्लिश सिलेक्ट करतो. इंग्लिश सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारचा तुम्हाला मोबाईलमध्ये इंटरफेस दिसेल. तर तुम्हाला बघा यामध्ये बघायचं आहे Aadhar seeding status बघायचं आहे. त्यासाठी तुम्हाला जायचं आहे बघा, किंवा सर्चसुद्धा करू शकता. आता आपण सोप्या पद्धतीने जाऊया. बॅक येऊन इथं सरळ सरळ चेक करूया U I D A I bank seeding. हे सर्च केल्यानंतर पहिल्या आपल्या वेबसाईट जी पहिली दिसते वर, त्यावर क्लिक करायचं आहे. थोडासा वेळ घेईल. आपण ज्या पहिल्या इंटरफेसवर वरती गेले होते ना, त्यामध्ये बघा तुम्हाला इथं आधार सर्व्हिसेस म्हणून ऑप्शन दिसेल, आधार सर्व्हिसेस, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आधार सर्व्हिसेसवर. त्यानंतर बघा एवढे ऑप्शन दिसतील, verify Aadhaar, verify register mobile number, email I D, retrieve Aadhaar, generate V I D, त्यानंतर ऑफलाईन आधार व्हेरिफिकेशन आणि आधार लिंकिंग स्टेटस दिसेल तुम्हाला इथे. त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आधार लिंकिंग स्टेटसवर. त्यानंतर थोडासा वेळ घेईल. थोडा वेळ झाल्यानंतर बघा तुम्हाला इथं इंटर आधार नंबर मागत आहे. इथे तुम्हाला तुमचा सरळ सरळ आधार नंबर टाकून द्यायचा आहे, जे काय आहे ते मी टाकून घेतो. त्यानंतर आधार नंबर टाकून घेतल्यानंतर तुम्हाला खालचा कॅप्चा टाकून टाकायचा आहे व्यवस्थित. त्यानंतर log in with O T P या खालच्या निळ्या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर थोड्याच वेळात एक ओ टी पी तुमच्या मोबाईल नंबरवर येईल, पण यासाठी तुमच्या आधार मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे, लिंक असला पाहिजे. त्यानंतर ओ टी पी टाकून घ्यायचं आपल्याला.
त्यानंतर लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर लगेच लॉग इन होऊन जाईल. त्यानंतर बघा, लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला थोडंसं खाली यायचं आहे आणि तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस दिसेल तुम्हाला. बघा, हे जे काही बँक सीडिंग स्टेटस दिसत आहे ना, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर थोडा वेळ घेईल, कधी कधी नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे तुम्हाला एक दोनदा प्रयत्न करायचा आहे. आता बरंच काही नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे.